Airoli Varta, आरसा समाजाचा.
गोठिवली न्यू स्टार मित्रमंडळ मैदानात आमदार चषक ओव्हर आर्म क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीस प्रमुख पाहुणे आमदार गणेश नाईक यांच्या उपस्थितीत पार पडला. मंडळाचे हे दुसरं वर्ष असून आयोजक शिव इलेव्हन मित्रमंडळ, एम एस इलेव्हन व थर्टी प्लस मित्रमंडळ गोठिवली आहे. एकूण सव्वीस टीम क्रिकेट स्पर्धेत भाग घेतला आहे. तीन दिवस क्रिकेट स्पर्धेत आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली. प्रमुख पाहुणे गणेश नाईक यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. क्रिकेट पिचवर हार घालून मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. तसेच गणेश नाईक यांच्या हस्ते आमदार चषक दोन हजार चोवीस बॅनर व फुगे आकाशात सोडण्यात आले व तसेच क्रिकेट टीम ओळख परेड केली. टॉस उडवून क्रिकेट सामने सुरू करण्यात आले. पंचवीस लाखांची आमदार निधीतून बांधण्यात येणाऱ्या क्रिकेट बैठक आसन भूमिपूजन सोहळा आमदार गणेश नाईक यांच्या उपस्थितीत व मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून पार पडला. व्यासपीठावर आमदार गणेश नाईक यांचे स्वागत शाल व भला मोठा हार घालून करण्यात आले. तसेच माजी नगरसेवक लक्ष्मण पाटील, वासू पाटील, वैद्यनाथ गोबारे, हरीश वाघमारे व इतर ग्रामस्थ मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर हॅलो एंजल किड्स शाळेच्या लहान मुलांना बक्षिसे गणेश नाईक यांच्या हस्ते वाटप केले गेले. गणेश नाईक यांनी माजी नगरसेवक बाळकृष्ण यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच विशेष सहकार्य ओम शिव शंभो चॅरिटेबल ट्रस्ट, आदर्श मित्र मंडळ, हरिओम ग्रुप, फोर्टी प्लस संघ गोठिवली, साई प्रेरणा सांस्कृतिक क्रीडा मंडळ यांचे लाभले. यावेळी मोठ्या प्रमाणात मान्यवर, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी दिलेल्या प्रतिक्रिया.
सालाबादप्रमाणे बाळकृष्ण पाटलांच्या नेतृत्वाखाली गोठोली गावात आमदार चषक ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धांचं आज उद्घाटन झालं. कित्येक वर्षापासून बालकृष्ण पाटील ह्या पंचक्रोशीतल्या तरुणांना क्रिकेटमध्ये प्रावीण्य मिळण्यासाठी त्यांना या स्पर्धेच्या माध्यमातून प्रोत्साहित करीत आहेत. एकूणच गावच्या लोकांचा बाळकृष्ण पाटलाच्या या समाजकार्याला पाठिंबा आहे. आताच त्या ठिकाणी स्टेजचं उद्घाटन होण्याकरता आज पायाभरणी केला. आमदार निधीतून पंचवीस लाख रुपये मी दिलेले आहेत. एकूण हा मैदानसुद्धा त्या ठिकाणी तितका दर्जेदार नाही, त्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं काम करण्याची गरज आहे. ह्या गोठोली गावामध्ये ज्येष्ठ नागरिकांकरता विरंगुळा केंद्र निर्माण व्हावं अशाच प्रकारची मागणीसुद्धा बाळकृष्ण पाटलांनी केलेली आहे. त्याकरता सुद्धा आमदार निधी दिली जाईल. महापालिकेच्या माध्यमातून सुद्धा त्या गोष्टी केल्या जातील. भविष्यकाल हा उज्ज्वल आहे एवढंच मी सांगतो. चला.
या ठिकाणी नवी मुंबई शिल्पकार गणेशजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी आमदार चषक त्यांच्याच नावाने, नाईक साहेबांच्याच नावाने भरवलेला आहे. आणि या ठिकाणी साहेब वेळ नसतानाही या ठिकाणी आज जर आमच्या गोठोली गाव प्रेम आहे, तसं आमचं शि शिव इलेव्हन मित्रमंडळ आहे, इले इलेव्हन आहे असे आणि आदर्श मित्रमंडळ असे मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी नियोजन केलेलं. मुलांनी भरपूर या ठिकाणी मेहनत करून हा या ठिकाणी आज आमदार चषक भरवलेला आहे. आणि काय दरवर्षी आपण नाईक साहेब संध्याकाळी येत असतात आणि या ठिकाणी उद्घाटनाला आल्याबद्दल त्यांचा हार्दिक अभिनंदन आणि स्वागतही आहे. कारण साहेब येणे हे महत्त्वाचं आहे, कारण त्यांच्याच नावाने आम्ही मॅची भरवलेल्या आहेत आणि त्यांना वेळ नसतानाही त्या वेलात वेल काढून या ठिकाणी आल्याबद्दल मी गणेश नाईक साहेबांचा मनापासून त्यांचा आभारी आहे. आणि नवी गणेश नाईक साहेबांच्या जे माननीय श्री गणेश नाईक आमदार चषक नवी मुंबई हा आम्ही दरवर्षी भरवत असतो आणि त्या ठिकाणी साहेब येऊन आणि भरघोस असा म्हणजे सर्व उत्साहाने या ठिकाणी आम्ही जो नाईक नाईक साहेबांच्या हस्ते उद्घाटन झाल्याबद्दल मी सर्व आमच्या नवी मुंबईतील जनतेचा अभि स्वागत करतो आणि अभिमान.
किती टीम असणार आहेत आणि काय बक्षीस?
या ठिकाणी सोळा टीम आहेत नवी मुंबईतून आणि फोर्टी प्लसच्या आठ आहेत आणि थर्टी प्लसची एक आहे. अशा सव्वीस काहीतरी असे टीम आहेत सर्व टोटल या ठिकाणी.
यामध्ये मै यामध्ये मैदानाचं देखील सुशोभीकरण करण्यात येणार आहे.
हां, नाईक साहेबांनी पुन्हा बोलले का आम्ही मला लेटर द्यायला सांगितलं की साहेब तुम्ही मागणी करा का या ठिकाणी आणखी आपण ही सर्व माती काढून आपण नवीन माती या ठिकाणी भरणी करूया आणि मी आमदार निधी देतो. आणि विरलुंग केंद्रासाठी हे साहेब बोलले की मी आमदार निधी देतो आणि मैदानासाठी हे आमदार निधी, मैदान बोललं तर गार्डन या ठिकाणी सेक्टर तेवीसला हे गार्डन आणि विरलुंग केंद्राचं इथं पोट स्पॉट दिलेलं आहे. त्या ठिकाणी सिडको करून आम्ही मागणी करून ते हस्तांतरण करून या ठिकाणी आम्ही त्याचा नाईक साहेबांच्या सोबत नाईक साहेब आम्हाला निधी देणार आहेत मग. आणि या ठिकाणी नाईक साहेब आल्याबद्दल त्यांचा आभार.